कुठलाही समारंभ असू दे, लग्नाची पंगत असू दे, आपल्याकडे एक पदार्थ हा हमखास बनवला जातो, तो म्हणजे मसाले भात. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पंक्तीमध्ये मिळणाऱ्या चमचमीत मसाले भाताची रेसिपी. तर हा जो मसाले भात आहे यामध्ये आज आपण एक सिक्रेट वाटण घालून अगदी आचारी स्टाईल मसाले भात तयार करणार आहोत. तर अगदी पाण्याचं तांदळाचं परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं याची सुद्धा संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर अगदी मोकळा, सुटसुटीत आणि मऊसूत असा हा मसाले भात आपला तयार होतो. तर मसाले भातासाठी तांदूळ आपल्याला जुना घ्यायचा आहे, म्हणजे ज्याचा भात चिकट होत नाही असा तांदूळ आपल्याला यासाठी वापरायचा आहे. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही इथे रेशनिंगचा तांदूळ देखील वापरू शकता. तर आता हे जे तांदूळ आहे ते आपण एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, यावरती जे काही पावडर असते ती निघून जाईल. तर इथे बघा, हे जे तांदूळ आहे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे जे तांदूळ आहे ते आपण एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे अगदी पटकन असा हा भात आपला शिजला जातो. तर अगदी तांदूळ बुडेल इतकंच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे आणि 15 मिनटं आपण हे तांदूळ असंच ठेवून देऊया. तर आता तोपर्यंत आपण इथे एक सिक्रेट वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्याचे तुकडे घालते. जर लहान मुले खाणार असतील तर मिरचीचे तुकडे तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर 1 इंच आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आणि एक अर्धा चमचा इथे मी जिरे देखील घालते. त्यासोबतच इथे मी देठासकट थोडीशी कोथिंबीर देखील याचमध्ये घालते. आता याचं आपण एक जाडसर असं छानसं वाटण तयार करून घेणार आहोत. हे वाटण घातल्यामुळे अगदी आचारी स्टाईल आपला मसाले भात तयार होतो, तुम्ही नक्की करून पहा. तर इथे आपलं मसाले भातासाठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. अगदी छान जाडसर असं हे वाटण तयार आहे. तर आता आपण लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. तर आज आपण हा जो मसाले भात आहे तो कुकरमध्ये अगदी झटपट बनवणार आहोत. त्यासाठी एका कुकरमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आपण वाटण तयार करताना सुद्धा घातलेलं. तर आता जिरे आणि मोहरी चांगले फुलू द्यायचे, म्हणजे फोडणीमध्ये त्याचा फ्लेवर जो आहे तो खूपच छान येतो. तर जिरे मोहरी चांगले तडतडले की लगेच आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे काही खडे मसाले, त्यामध्ये इथे मी 2 तमालपत्र घेतलेत, 1 दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर अगदी एकच इथे मी चक्रीफूलसुद्धा घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 हिरवी वेलची आणि 3 ते 4 काळी मिरी आणि 3 ते 4 लवंग देखील घेतले. तर आता हे जे खडे मसाले आहेत ते आपण चांगले तेलामध्ये परतून घेणार आहोत. खडे मसाले घातल्यामुळे मसाले भाताचा जो फ्लेवर आहे तो खूपच छान लागतो. खडे मसाले चांगले भाजले गेलेत, अगदी छान असा सुगंध येतोय मसाल्यांचा. आता लगेच यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं. त्याचबरोबर इथे मी एक मोठा कांदा अगदी पातळ उभे याचे काप करून घेतलेत, तो देखील घालू. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला हलकासा लालसर होईपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. मसाले भात म्हटलं की सगळ्यात आधी आठवण येते ती म्हणजे पंक्तीची. तर पंक्तीमध्ये असा मसाले भात हा हमखास ठरलेला असतो. तर इथे बघा 1 ते 1.5 मिनटं झालेत, कांदा हलकासा भाजला गेलाय. आता यामध्ये मी इथे 2 चमचे कच्चे शेंगदाणे घालते. शेंगदाणे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मला मसाले भातामध्ये शेंगदाणे खूपच आवडतात. तर आता हे शेंगदाणे देखील आपण अर्धा ते 1 मिनटं कांद्यासोबत परतून घेऊया. तर इथे बघा शेंगदाणे देखील छान भाजले गेले. आता यामध्ये आपण जे सिक्रेट वाटण तयार करून घेतलेलं ते घालूया. तर हेच वाटण वापरून आचारी मसाले भात बनवतात लग्नामध्ये, कुठल्याही समारंभामध्ये. त्यामुळे त्या मसाले भाताची जी चव असते ना, खरंच खूपच अप्रतिम लागते. म्हणूनच म्हटलं की हेच वाटण वापरून तुमच्यासोबत देखील मसाले भाताची रेसिपी शेअर करावी. तर तुम्ही देखील या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, कारण खरंच खूपच मस्त होतो. तर हे वाटण देखील आपण छान परतून घेऊया, कारण इथे आपण लसूण आलं कच्चंच वाटण करून घेतले त्यामुळे. तर इथे बघा हलकंसं तेल सुटलं गेले, अगदी 2 ते 3 मिनटं हे वाटण मी परतून घेतले. आता यामध्ये आपण काही मसाले घालू. त्यामध्ये इथे मी 1 चमचा लाल मिरची पूड घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घालते. गरम मसाला घालायचा नसेल तर इथे तुम्ही किचन किंग मसाला किंवा अगदीच अर्धा चमचा गोडा मसाला जरी घातला तरी देखील चालेल. तर आता हे मसाले देखील या वाटणसोबत आपण छान भाजून घ्यायचे, कारण त्याचा कच्चा पण जो आहे तो कमी होतो. तर हे ते बघा मसाले छान भाजले गेले, जास्त नाही भाजायचे नाही तर लगेच जळू शकतात. आता यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. तर त्यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटोचे तुकडे करून घेतलेत. त्याचबरोबर पाव वाटी फ्रोझन मटर, जर तुमच्याकडे ताजे मटर किंवा भिजवलेले मटर असतील तर ते देखील घालू शकता.
तर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा असे मोठे मोठे त्याचे तुकडे करून घेतलेत, ते देखील घालू. तर मसाले भातामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालू शकता. अगदीच वांगं असेल, फ्लावर असेल, गाजर, फरसबी अशा कुठल्याही भाज्या घातल्या तरी देखील चालेल. पण माझ्याकडे आता सध्या एवढ्याच भाज्या होत्या. तर ह्या देखील आपण मसाल्यासोबत छान परतून घ्यायच्या, म्हणजे मसाला जो आहे तो भाज्यामध्ये आतपर्यंत चांगला मुरला जातो. तर आता यामध्ये इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते, कारण हे जे मसाले आहेत, ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपण थोड्याशा शिजवून घ्यायच्या. तर या प्रमाणामध्ये अगदी 4 ते 5 लोकांसाठी हा मसाले भात पुरेसा होतो. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवणार असाल तर जास्त प्रमाणात देखील इथे तांदूळ किंवा भाज्या घेऊ शकता. तर आता यावरती प्लेट ठेवून 1-2 मिनटं याची वाफ काढून घेऊया. तोपर्यंत इकडे आपण मसाले भात शिजवण्यासाठी गरम पाणी करून घ्यायचं आहे. मसाले भातामध्ये शिजण्यासाठी गरम पाणीच करून घाला, त्यामुळे भात अगदी छान मोकळा सुटसुटीत शिजतो. तर इथे 1-2 मिनटं मी भाज्यांना वाफ काढून घेतले. आहा, काय मस्त वास येतो या मसाल्यांचा, दिसायलाच काय भारी दिसतोय बघा. तर हे एकदा आपण खालून हलवून घ्यायचं व्यवस्थित. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भिजवून घेतलेलं तांदूळ. तर तांदळामधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तांदूळ देखील छान हलकासा भिजला गेलाय, त्यामुळे पाणी कमी लागतं. तर आत्ताच यामध्ये मी चवीपुरतं मीठ देखील घालते आणि हे आपण जे तांदूळ आहे ते मसाल्यांसोबत या भाज्यांसोबत व्यवस्थित 1-2 मिनटं तरी मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा 1-2 मिनटं मी चांगलं हे मिक्स करून घेतलंय. भाज्या कलरफुल दिसत आहेत, त्यामुळे मसाला भात देखील मस्त दिसणार आहे. तर आता यामध्ये आपण जे गरम करून घेतलेलं पाणी होतं ते घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण कसं ठरवायचं, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच तांदळाच्या 1.5 पट आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे, कारण आपण तांदूळ भिजवून घेतले त्यामुळे पाणी कमी लागतं. तर इथे मी मोठ्या गॅसवरती चांगली उकळी काढून घेतले. आता गॅस मध्यम करायचा आणि याला झाकण लावून मध्यम गॅसवरती आपण 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या. तर इथे आपला हा चमचमीत मसाले भात तयार झालेला आहे. संपूर्ण कुकरची वाफ निघून गेली की झाकण खोलायचं. तर बघा काय मस्त दिसतोय, संपूर्ण घरामध्ये याचा घमघमाट पसरलेला आहे. आपण यामध्ये ताजे खडे मसाले वापरले आहेत आणि सिक्रेट वाटण वापरून हा मसाले भात तयार केला आहे, त्यामुळे दिसायला जेवढा भारी दिसतोय तेवढाच खायला देखील मस्त लागणार आहे. तर हा गरमागरम मसाले भात आपण एका ताटामध्ये सर्व करूया.
असा चमचमीत चविष्ट गरमागरम वाफाळता मसाले भात नक्की करून पहा. खूप साऱ्या सिक्रेट टिप्ससोबत मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे बनवायला खूपच सोपं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.